नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एक मोठी अपडेट आहे. अंगणवाडीत कर्तव्यावर असतानाच हृदयविकाराच्या झटक्याने एका अंगणवाडी सेविकेचा मृत्यू झालेला आहे, अशी अपडेट आपल्याला सकाळच्या माध्यमातून मिळालेली आहे. खरं तर ही अपडेट काय आहे ते संपूर्णपणे या ठिकाणी जाणून घेणार आहोत. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. काय आहे टायटल? मोहोळ अंगणवाडीत कर्तव्यावर असतानाच हृदयविकाराच्या झटक्याने एका अंगणवाडी सेविकेचा मृत्यू. पहा, शाळेत कार्यरत असणाऱ्या एका अंगणवाडी सेविकेला शाळेतच हृदयविकाराचा झटका आल्याने तिचा मृत्यू झाला. ही घटना औंढी ताल मोहोळ येथील शिंदे वस्ती शाळेत आज दुपारी 1 वाजता घडली. अंजली सागर घोडके वय 24 राहणार वरकुटे असे मृत अंगणवाडी सेविकेचे नाव आहे. बघा, मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार अंजली घोडके या औंढी येथील शिंदे वस्ती शाळेत अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत होत्या. दरम्यान गुरुवार तारीख 23 रोजी दुपारी 1 वाजता म्हणजे काल त्यांना चक्कर आली. त्यामुळे त्यांना तातडीने मोहोळ येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी आणले असता डॉक्टरांनी अंजली यांना तपासून उपचारापूर्वीच या ठिकाणी मृत घोषित केले. या घटनेची जी खबर आहे ती महेश मधुकर घोडके वय 37 राहणार वरकुटे यांनी मोहोळ पोलिसात दिली असून अधिक तपास मोहोळ पोलीस या ठिकाणी करीत आहेत. बघा, एकूणच प्रामाणिकपणाने कर्तव्याने या ठिकाणी आपली जी कर्तव्य आहे एका अंगणवाडी सेविकेचं आपली कर्तव्य बजावत असताना हृदयविकाराच्या झटक्याने अंगणवाडी सेविकेचं मृत्यू झालेला आहे. या ताईंना आपल्या तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या वतीने त्यांच्या आत्म्यास या ठिकाणी शांती लाभो व त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करते. बघा, एकूणच या ठिकाणी आपल्या अंगणवाडी या ताईंचं आपली कर्तव्यावर असताना हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू होणं सर्वांसाठी ही शोकांत घटना आहे. त्यांच्या आत्म्यांना शांती लाभो, सर्वांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली.